नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. PM Kisan Samman Nidhi Yojana केंद्र सरकारनं बंद केली आहे अशी अफवा आत्ता सध्या सोशल मीडियावरती वाचायला मिळते. शेतकऱ्यांचेही प्रश्न आहेत की PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता केंद्र सरकार 24 जूनपर्यंत जमा करेल अशी शक्यता वर्तवली जात होती, परंतु 24 जून ही तारीख उलटून गेली तरीही PM किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेला नाही आहे. दुसरीकडे अशी एक अटकळ बांधली जाते की PM किसानचा 20वा हप्ता आणि 21वा हप्ता हा शेतकऱ्यांना वाढीव पद्धतीनं एकत्र दिला जाईल. तिसरीकडे असंही बोललं जातं आहे की PM Kisan योजनेचा हप्ता जो काही आहे तो जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. या पद्धतीच्या ज्या काही अटकळी आहेत त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांना असंही वाटतंय की ही PM Kisan Yojana बंदच झालेली आहे, तर यामध्ये खरंच काही तथ्य आहे का, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांची जी काही पहिली भीती आहे की PM Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता हा आता शेतकऱ्यांना जमा केला जाणार नाही, तर त्यामध्ये फारसं तथ्य नाही आहे. खरं तर केंद्र सरकार अशा पद्धतीचा निर्णय घेणं हा आत्ताच्या काळात तरी शक्य नाही आहे, कारण की याचा केंद्र सरकारला मोठ्या प्रमाणात फटका हा बसू शकतो, कारण की काही राज्यांच्या निवडणुका आता तोंडावरती आलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकार अशा पद्धतीचा निर्णय घेणं हे सहज शक्य नाही आहे. खरं तर याबद्दल अशी एक अटकळ बांधली जाते की केंद्र सरकार हळूहळू करत ह्या योजनेचा हप्ता बंद करेल, तर त्याबद्दल आत्ताच काही निश्चित सांगता येत नाही, परंतु केंद्र सरकार एकदम अचानक उठेल आणि या योजनेचा हप्ता बंद करेल किंवा निधी वितरण बंद करेल अशी शक्यता नाही आहे. खरं तर 2025-26साठी या योजनेसाठी केंद्र सरकारनं आर्थिक तरतूद जी काही अर्थसंकल्पात केलेली आहे ती साधारणतः 60,000 कोटींपेक्षा अधिक आहे. त्यामुळं केंद्र सरकार या योजनेसाठी जी काही तरतूद केलेली आहे तेवढं तर खर्च करणारच आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या PM किसानच्या 20व्या हप्त्याचं जे काही वितरण आहे तेही लवकरच पुढच्या काळात होईल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळं PM Kisan योजनाच बंद झाली आहे या अफवांवरती शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये. एवढं मात्र नक्की आहे की PM किसानच्या 20व्या हप्त्याचं वितरण जे काही होतं ते जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात होणं अपेक्षित होतं, परंतु तसं होत नाही आहे. त्यासाठीची काही कारणं केंद्र सरकारकडून अद्यापही देण्यात आलेली नाही आहेत, त्यामुळं त्याबद्दल एक संभ्रम शेतकऱ्यांच्या मनात असणं स्वाभाविक आहे. दुसरा मुद्दा हा आहे की PM किसानचा 20वा आणि 21वा हप्ता हा शेतकऱ्यांना एकत्र दिला जाईल का आणि वाढीव दिला जाईल का, कारण अलीकडेच उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी असं सांगितलं होतं केंद्र सरकारला की शेतकऱ्यांना जो काही 6,000 रुपये PM किसानचा वार्षिक हप्ता दिला जातो तो वाढवून 30,000 रुपये देण्यात यावा, परंतु केंद्र सरकार याबाबत सकारात्मक दिसत नाही आहे, कारण की त्या पद्धतीचा कुठलाही हालचाल किंवा निर्णय हा केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला नाही. त्यामुळे PM किसानचा निधी जो काय आहे तो वाढीव मिळण्याची शक्यताही मावळलेली आहे. याबद्दलच्या तर्कवितर्क हे लावले जात होते, अंदाज वर्तवले जात होते, परंतु तसं होण्याचं कारण सध्या तरी काही दिसत नाही. आणि केंद्र सरकारला जर का शेतकऱ्यांसाठी 30,000 रुपये वार्षिक निधी द्यायचा असेल PM किसानसाठी तर त्यासाठी एक मोठी आर्थिक तरतूदसुद्धा करावी लागेल आणि तो सगळा नियोजनाचा भाग आहे, तर त्यासाठी चर्चा विचारविनिमय होणंसुद्धा हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे.
त्यामुळं या पद्धतीचा तर कुठला निर्णय होईल अशी शक्यता आत्ता तरी दिसत नाही. यातला आणखी एक मुद्दा असा आहे की 20वा आणि 21वा हप्ता हा केंद्र सरकार एकत्र शेतकऱ्यांना देईल का, तर अशी शक्यता तीही दिसत नाही. कारण की PM किसानचा 20वा आणि 21वा हप्ता जर का एकत्र द्यायचा झाला तर त्यासाठीही मोठी आर्थिक तरतूद ही केंद्र सरकारला करावी लागेल आणि त्या पद्धतीचा निर्णय घ्यायचा असेल तर त्याच्या हालचाली केंद्रीय मंत्रालयात तरी सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकतं. परंतु त्या पद्धतीच्या कुठल्याही हालचाली हा केंद्र सरकारच्या पातळीवरती सध्या तरी सुरू नाही आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना 20वा हप्ता त्यांच्या बँक खात्यावरती 20वाच हप्ता जमा होणार आहे आणि त्यानंतर 21वा हप्ता जो काही असेल तो पुढच्या काळात म्हणजेच साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळात हे जमा होईल अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते. त्यामुळं सरकार शेतकऱ्यांना 2 हप्ते एकत्र देणार या पद्धतीची जी काही चर्चा आहे त्यामध्ये फारसं काही तथ्य नाही आहे. मग आता खरा मुद्दा हा आहे की केंद्र सरकार PM किसानच्या 20व्या हप्त्याचं वितरण जे आहे ते उशिरानं का करत आहे? म्हणजे यापूर्वीच्या जर का तारखा बघितल्या आपण तर साधारणतः दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जास्तीत जास्त PM किसानचा हप्त्याचं वितरण हे केलं जात होतं. परंतु यावेळेस मात्र केंद्र सरकारकडून साधारणतः तिसऱ्या हप्त्यामध्ये जूनच्या हा हप्ता येणं अपेक्षित असताना अद्यापही ते आलेलं नाही आहे. मग 3 आठवडे झाले तरीही केंद्र सरकार या योजनेचा निधी का वितरित करत नाही असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. खरं तर आत्ता आपण एक मागे अपडेट घेतलेलं होतं की PM किसानच्या हप्त्याचं जे काही सरेंडर झालेले शेतकरी आहेत, ज्यांच्याकडून चुकून सरेंडर झालेलं आहे, त्यांना केंद्र सरकारनं या योजनेमध्ये पुन्हा एकदा सहभागी करून घेण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे त्याची प्रोसेस, ती प्रक्रिया केंद्र सरकारच्या पातळीवरती सुरू आहे. दुसरीकडे केंद्र सरकार या योजनेचा हप्ता जो काही आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नेमका कधी जमा करणार हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की सध्या पंतप्रधानसुद्धा देशातच आहेत, ते मागच्या काही काळापूर्वी बाहेर देशामध्ये दौऱ्यासाठी गेलेले होते, परंतु सध्या ते देशात आहेत. दुसरीकडे केंद्रीय कृषी मंत्रीसुद्धा विविध राज्यांमध्ये सध्या दौऱ्यावरती आहेत, त्यांच्याही भेटीगाठी सुरू आहेत. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती मग PM किसानचा निधी वितरित का केला जात नाही? कारण की सगळं तर सुरळीत सुरू आहे असं आपल्याला वरवर पाहता वाटू शकतं, परंतु काही अडचणी केंद्र सरकारच्या पातळीवरती खरंच या सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी आहेत का, याच्याबद्दलचे स्पष्ट असे संकेत काही देण्यात आलेले नाहीत. खरं तर PM किसानचा हप्ता हा शेतकऱ्यांना जमा करण्यात येणार किंवा वितरित करण्यात येणार असं जर का त्याच्याबद्दलची एक तारीख ठरली तर त्याच्या मागे 1-2 दिवसापूर्वीच जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी असतात किंवा जिल्ह्याच्या पातळीवरती असतात किंवा तालुक्याच्या पातळीवरती असतात, यांना त्याबद्दलचं एक सूचना ही केंद्र आणि राज्य सरकारकडून देण्यात येते. त्यामुळं त्या पद्धतीची आत्ता तरी काही सूचना या अधिकाऱ्यांनाही देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळं नेमका शेतकऱ्यांना या PM किसानचा 20वा हप्ता कधी जमा होणार आहे हे याबद्दल स्पष्ट काही सांगणं हे खरं तर शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यासारखं ठरेल. कारण की आत्ता एक तारीख सांगा असं तुम्ही म्हणाल, परंतु ती तारीख सांगणं हे सुद्धा शेतकऱ्यांची दिशाभूल करणारं ठरेल. कारण की केंद्र सरकारच्या पातळीवरतीच या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी सध्या तरी कुठलीही हालचाल ही सुरू नाही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुढच्या काही काळात नियोजित दौरे काही ठिकाणी आहेत, परंतु त्याबद्दलही ही माहिती अजून समोर आलेली नाही आहे की त्या कार्यक्रमात PM किसानच्या हप्त्याचं वितरण करण्यात येईल. त्यामुळं एकूण जर का बघितलं तर PM किसानच्या 20व्या हप्त्याबद्दल जो काही गोंधळ निर्माण झालेला आहे त्याबद्दल केंद्र सरकार ज्यावेळेस अधिकृत नोटिफिकेशन किंवा अधिसूचना जी काही काढेल त्यातनंच आपल्याला स्पष्टपणे अंदाज येईल की नेमकं कोणत्या दिशेनं केंद्र सरकार पाऊल टाकतंय. एक शक्यता अशी आहे की जुलैच्या पहिल्या आठवड्यात किंवा जूनच्या शेवटच्या आठवड्यात साधारणतः 27-28 तारखेला किंवा 29 तारखेपर्यंत PM किसानचा हप्ता जमा केला जाऊ शकतो. खरं तर ह्या सगळे अंदाज आहेत, याच्याबद्दल जाणकार अभ्यासक हे सांगतायत की या काळापर्यंत येत असतो, त्यामुळे यावेळेससुद्धा त्या पद्धतीनेच PM किसानच्या 20व्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. परंतु ज्यावेळेस केंद्र सरकार अधिकृत सूचना याची काढेल त्यावेळेसच त्यावरती विश्वास ठेवणं योग्य ठरेल. तर या पद्धतीचा हा सगळा घोळ आहे आणि त्यामुळं PM किसानच्या 20व्या हप्त्याबद्दल वेगवेगळ्या चिंता ह्या शेतकऱ्यांकडून व्यक्त केल्या जाऊ लागल्यात आणि अफवांचं पीकसुद्धा मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. शेतकऱ्यांना शेतीकामामध्ये मदत होईल किंवा कौटुंबिक खर्चासाठी मदत होईल या पार्श्वभूमीवरती किंवा हा उद्देश ठेवून PM Kisan Samman Nidhi Yojana ही सुरू करण्यात आलेली आहे. खरं तर सध्या खरीप हंगामाची जी काही तयारी आहे शेतकऱ्यांची सुरू आहे, पेरणी सुरू आहे, काही ठिकाणी खत असेल, कीटकनाशक असेल किंवा बियाणे असेल ही खरेदीही शेतकरी करू लागलेत. परंतु या काळामध्ये जर का शेतकऱ्यांना हे 2000 रुपये मिळाले असते तर काही प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असता. परंतु आता जर का ते जुलैमध्ये मिळाले तर शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी काम आवरलेलं असेल आणि मग जी काही संधी होती शेतकऱ्यांना मदत करण्याची ती केंद्र सरकारनं हातातून घालवलेली असेल. त्यामुळे अशा पद्धतीचं एक बोललं जातं आहे की ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस तो निधी शेतकऱ्यांना देणं गरजेचं असताना केंद्र सरकारनं त्याकडून त्यामध्ये विलंब केला जातोय आणि गरज संपल्यानंतर शेतकऱ्यांना तो निधी दिला तर त्या निधीचा तेवढासा उपयोग हा शेतीकामांसाठी केला जाणार नाही किंवा शेतकऱ्यांना होणार नाही, अशा पद्धतीचा तर्कसुद्धा मांडला जातोय. याबद्दलचं अधिकृत जे काही नोटिफिकेशन असेल किंवा अधिसूचना असेल, अपडेट असेल ते येईल त्यावेळेसही मी तुमच्यापर्यंत ते नक्कीच Agrowonच्या माध्यमातून घेऊन येण्याचा प्रयत्न करू. तोवर तुम्हाला PM Kisan Samman Nidhi योजनेबद्दल काय वाटतंय, तुमच्या काही अडचणी, शंका, प्रश्न आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.